आपण पाहताय prahaar tv, सत्यमेव व्रतम. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात मोठा स्फोट होण्याची शक्यता. ओबीसी नेते आमदार छगन भुजबळ घेणार मोठा निर्णय. जिथं राहायचं नाही तिथं थांबून उपयोग नाही, छगन भुजबळ यांचं मोठं विधान. राज्यसभेवर जाण्यास छगन भुजबळ यांचा स्पष्ट नकार. मी मतदारसंघात जाऊन कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून पुढील निर्णय घेणार, छगन भुजबळ यांचं विधान. कालच राज्याचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, त्यात अनेक माजी मंत्र्यांना नारळ देण्यात आला. यात भाजपामार्फत सुधीर मुनगंटीवार, शिवसेनेमार्फत अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, तानाजी सावंत, तर राष्ट्रवादी पक्षातील ज्येष्ठ ओबीसी नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलले असल्यानं छगन भुजबळ प्रचंड नाराज झाले असून त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी पक्षामार्फत राज्यसभेवर विचारणा केली होती, मात्र आपण स्पष्ट नकार दिला होता असं सांगितलंय. त्यांनी आपली नाराजी व्यक्त करताना मी माझ्या मतदारसंघातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून पुढचा निर्णय घेणार असल्याचं सांगितले असून पुढची भूमिका काय असेल या प्रश्नावर त्यांनी मोठं विधान केलंय. जहां नहीं ठहरना वहां नहीं रहना अशा पद्धतीचं विधान करत ते आज तडकाफडकी अधिवेशन सोडून नाशिकला निघून गेलेले आहेत. त्यामुळे आता अजित पवार भुजबळ यांची समजूत काढतात की भुजबळ कोणता तरी मोठा निर्णय घेत राष्ट्रवादी पक्षात स्फोट घडवून आणतात, हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे.
मला काय माहिती आता काय
नाही नाही, म्हणजे चर्चा केली होती, चर्चा केली होती का आपण?
चर्चा केली होती, तुम्हाला पूर्वकल्पना दिली होती.
असं आहे की सात आठ दिवसापूर्वी जे आहे मला म्हटलं की तुम्ही राज्यसभेवर जायचं आता जा, त्यावेळेला मला राज्यसभेवर जायचं होतं कधी
आउटपुट दिलं.
आधी
आधी अगोदर
म्हणजे साताराला जागा दिली.
सातारला जी जागा दिली त्यावेळेला, तर त्यावेळेला काय त्यांनी ते दिली नाही. मला सांगितलं की ते तुम्हाला लढायला पाहिजे, तुमच्याशिवाय येवला नाही आणि तुम्ही लढत असलात तर मग अधिक शासकीय जोम जोमानं पार्टी आम्ही पुढे जाऊ. म्हटलं की लढलो आणि माझ्या मतदारसंघ जे आहे लासलगाव येवला त्यातल्या लोकांच्या आशीर्वादाने मी चांगल्या मताने निवडून सुद्धा आलो.
लोड नको टाकू.
सर, म- सगळ्या गोष्टीमध्ये आता दोन गोष्टी चर्चा सुरू आहे की आपल्याला राज्यसभा देणं यात आपल्याला इंटरेस्ट आहे का किंवा राज्यपाल?
मग आपण काय प- पक्षाकडनं काही सांगण्यात आलंय का?
असं आहे ना. आता काय होतं, मी त्यावेळेला त्यांना सांगितलं मला ताबडतोब का मी जाऊ शकत नाही, माझ्या मतदारसंघाच्या मतदारांबरोबर ती प्रतारणा ठरेल, त्यांचा तो विश्वासघात ठरेल, कारण राज्यसभेवर जायचं तर मला विधानसभेचा ताबडतोब राजीनामा द्यावा लागेल.
तर ते माझ्या लोकांना काय दुःखदायक आहे. ते कदाचित रागवून नाही, पण निश्चितपणे मी त्यांच्या म्हणजे त्यांच्याशी प्रतारणा करू शकत नाही. आणि त्यांनी मला जीवापाड प्रेम दिलं, त्या मतदारसंघामध्ये मी असं बघणार नाही.
मग ही ऑफर तुम्ही स्वीकारणार नाही का मग राज्यसभेची?
तुम्हाला अपेक्षा
सर दुसरं
सर, ओबीसी
पण जरांगे पाटलांविरुद्ध
अजिबात नव्हतं, अजिबात नव्हतं. बरं, पण एक हेही सांगतो, त्यावेळेला सुद्धा मी त्यावेळेला आंदोलन मी उभं केलं नाही. मी माझ्या ओबीसीच्या मागासवर्गीय संरक्षणासाठी मैदानात आलो, घरदारं जाळायला लागल्यानंतर. आणि त्यावेळेला मी अगोदर राजीनामा दिला आणि सांगितलं हा राजीनामा घ्या, मी आता लढणार आहे आणि मग जे जे कोणी चुकीचे असेल त्यांच्याविरुद्ध बोलणार आहे. त्यांनी सांगितलं की नाही तुम्ही आता त्या राजीनाम्याबद्दल का, म्हणलं ठीक आहे. आणि मी तुम्ही पाहिलं की हाऊसमध्ये सुद्धा दोन्ही बाजूचे लोक माझ्या अंगावर येत असताना सुद्धा मी माझी बाजू ठणकावून कायद्याची जे काही जजमेंट्स आहेत ते घेऊन मांडली. आणि आपण पाहिलं की मी पूर्णपणे जे आहे त्या व्यवहार उतरलो. आता त्याच्यानंतर एक आहे की त्याचा फायदा नक्कीच जे आहे लाडकी बहीण आणि उभी या घटकांचा फायदा महायुतीला एकदम मोठं यश मिळण्यामध्ये नक्की झालेलं आहे.
सर पण बस
माझे लोकसुद्धा म्हणतात, आता विधानसभेत मी गेलो होतो तिथे दोन्ही बाजूचे लोकसुद्धा तेच म्हणणार, पण ठीक आहे.
तुम्ही म्हटलं गिफ्ट भेटलं
सर, ह्याच्यामध्ये
हां,
म्हणून, गिफ्ट भेटलं म्हणून म्हटलं,
हे कशामुळे तुम्ही आता काही वेळापूर्वी म्हणलात की हे तुम्हाला गिफ्ट होतं, हे ओबीसीला खरंच डोमिनेट केलं गेलं किंवा जरांगेच्या विरोधात तुम्ही भूमिका घेतली म्हणून घेतली गेली?
गिफ्ट मिळालं.
आता मला एक कसलं बक्षीस मिळालं तुम्ही विचारता, त्याच्यावर मी एक एका वाक्य उत्तर देतो. हो, बक्षीस मिळालं, मी काय सांगतो,
तुम्हाला तुमच्याशी चर्चा अजित पवार किंवा प्रफुल्लभाईंनी कुठलीच केली गेली नाही साहेब?
केली.
मी तुम्हाला सांगेन ना, आठ दिवसापूर्वी त्यावेळेला मी ते प्रपोजल पूर्णपणे नाकारलं आणि सांगितलं मी आता माझा विधानसभा पदाचा राजीनामा देऊ शकत नाही, ती माझ्या मतदारांची प्रतारणा ठरेल, त्यांचा विश्वासघात ठरेल, मी नाही जाणार. आता तुम्ही एक दोन वर्षानंतर आपण विचार करू त्याचा, असं मी त्यांना सांगितलं.
मग या बातम्या
अजितदादांशी काही चर्चा झाली का गेल्या काही तासात?
नाही,
तर तुम्ही नाशिकला नाशिकला आता काय अपेक्षित करताय?
नाशिकला रवाना होता,
हां, आता नाशिकला जाऊन लोक जरा भेटायला येणार आहेत, त्यांचे त्यांचे फोन चालू आहेत, कुठलंही करणार.
मग अधिवेशन अटेंड नाही करणार तुम्ही?
तुम्ही काही भूमिका घेणार? पुढची काय भूमिका असेल?
आता बघू, यहाँ नहीं चायना वहाँ नहीं.